शहर स्वच्छ ठेवूया, आरोग्यासाठी धावूया हे घोषवाक्य घेऊन शिवसेना शहर शाखा आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कुळगाव बदलापूर आयोजित भव्य बदलापूर वर्षा मॅरेथॉन दोन हजार पंचवीस दरवर्षीप्रमाणे यंदाही पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली असल्याची माहिती शहर प्रमुख तथा आयोजक वामन म्हात्रे यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. बदलापूरसह आसपासच्या परिसरातील नागरिकांमध्ये धावण्याची संस्कृती रुजावी आणि वाढीस लागावी हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून गेल्या तेवीस वर्षापासून ही स्पर्धा समाजात आरोग्यविषयक जागरूकता आणि अनेक प्रेरणादायी उपक्रम राबवत आहे.
गेल्या बत्तीस वर्षापासून शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून जशी ठाण्याची महापौर वर्षा मॅरेथॉन माननीय सतीशजी प्रधान साहेब यांनी चालू केलेली होती आणि त्यानंतर आम्ही बदलापूर शहरामध्ये तत्कालीन शहरप्रमुख सुरेशजी गुरव यांनी ही स्पर्धा चालू केलेली होती आणि त्याच्यानंतर दोन हजार पाच सालापासून मी शहर प्रमुख झालो.
थोडासा डाऊन. हे डाऊन करना परत काय वर जातो.
त्या दिवसापासून कोरोनाचे दोन वर्ष सोडले तर सातत्याने तेवीस वर्ष ही माझ्या आयोजनाखाली ही स्पर्धा आम्ही आयोजित करतो. या स्पर्धेमध्ये प्रत्येक वर्षी जास्तीत जास्त स्पर्धक भाग घेत असतात.
गेलो बघ वरती.
गेल्या वर्षी साडेनऊ हजार विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला होता आणि यावर्षी कमीत कमी आजच्या दिवसापर्यंत बारा हजार विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे. कारण ही स्पर्धा अकरा गटामध्ये आम्ही ठेवलेली आहे आणि अकरा गटामध्ये महिला, पुरुष हे दोन खुले गट आणि ज्येष्ठ नागरिक हे तीन गट सोडले तर बाकी ही स्पर्धा शालेय विद्यार्थ्यांसाठी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला असो. एकशे दोन शाळांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि या स्पर्धेची उत्सुकता सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये असते की बदलापूरचे वर्षा मॅरेथॉन कधी चालू होते, कधी येते. नक्कीच या स्पर्धेला सराव तुम्ही बघत असाल, रस्त्या रस्त्याने सकाळी आणि संध्याकाळी सर्व विद्यार्थी सराव करत असतात. प्रत्येक विद्यार्थ्याला या स्पर्धेमध्ये जे जे सहभाग घेतात त्या प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही शिवसेना शहर शाखेतर्फे आणि वामन म्हात्रे फाउंडेशनतर्फे एक एक टी शर्ट देतो, जेणेकरून त्यांचा स्पर्धेमध्ये अजून धावण्याचा उत्साह वाढावा. यासाठी ही स्पर्धा आम्ही व्यवस्थित व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी पंचावन्न ट्रॅफिक चे जे पदाधिकारी असतात त्यांची नेमणूक केलेले, विद्यार्थ्यांना कुठच्याही प्रकारची इजा पोचू नये म्हणून चार ॲम्ब्युलन्स, त्या ठिकाणी दोन डॉक्टरांचे पथक, तसेच दोनशे पायलट आणि कमीत कमी दीडशे दीडशे क्रीडा शिक्षक ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी काम करत आहे. नक्कीच मी बदलापूरच्या सर्व स्पर्धकांना, या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेल्या सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देतो आणि या बदलापूरच्या सर्व नागरिकांना सुद्धा आव्हान करेन की आपण सर्वांनी सर्व बदलापूरच्या रस्त्या मुख्य रस्त्यावरनं ही स्पर्धा सुटणार आहे, तरी सर्वांनी स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी रस्त्या रस्त्यावर सकाळी दहा ते बारापर्यंत उभं राहून त्या सर्व स्पर्धकांचं स्वागत करायचं आहे, जेणेकरून बदलापूरचं नाव या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देश देशामध्ये, पूर्ण जगामध्ये होईल. कारण की ही स्पर्धा आम्ही ज्या दिवसापासून आयोजित केलेली आहे या स्पर्धेतनं बरेचसे खेळाडू निर्माण झालेले आहेत आणि खेळाडू निर्माण होऊन बदलापूर शहराचं नाव हे देश देशाच्या बाहेर आणि या मुंबई रिजनमध्ये करतात. त्याचंच एक तुम्हाला जिवंत उदाहरण सांगेन की बदलापूर शहरातल्या या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या बऱ्याचशा विद्यार्थी या खो खो स्पर्धेमध्ये आपल्या स्टेट लेवलला खेळतात, देशपातळीवर खेळतात. आता सुद्धा जी नेपाळी या एक स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये एका विद्यार्थीला अडीच कोटी रुपयाचं पारितोषिक त्यांनी ते पारितोषिक पूर्ण जो कप होता तो आपल्या भारत देशाला जिंकून दिलेला आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या जेवढ्या जेवढ्या स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये सुद्धा बदलापूरच्या तीन विद्यार्थ्यांनी खेळून त्यांनी सुद्धा महाराष्ट्र शासनाला भरपूर पदकं मिळवून दिलेले आहेत. तर अशा या विद्यार्थ्यांनी दहा बारा विद्यार्थ्यांनी या स्पर्धेतनं घडलेले आहेत. तर नक्कीच या स्पर्धेमध्ये सुद्धा जे भाग घेतलेले जे विद्यार्थी आहेत नक्कीच चांगले खेळाडू या बदलापूर शहरामध्ये निर्माण होतील, म्हणून त्यांना प्रोत्साहित देण्यासाठी ही स्पर्धा आम्ही शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून भरवत असतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.